हा जो आंबा दिसतोय हा आंबा कुठला?
हा केशर आहे, पलीकडे तो दशेरी आहे.
हा जास्त ते बघायला गेलो सर, अगदी गुपक्यामध्ये सेटिंग झालं आहे का नाही?
हा जास्त आहे ते. सेटिंग झालं आणि त्याची साईज ह्या वर्षीच वाढली बरं का.
ती व्हरायटी बघायला गेलो तर अगदी लहान असते. आता ह्या वर्षी बघायला गेलो हा वाढली.
त्याची साईज ह्या वर्षी वाढली. साईज ह्या वर्षी वाढली. आता हे आमच्या घरचेच मेंबर ह्याला माहिती आहे.
बर.
2 वर्ष बघतो हे एवढे एवढे असायचे, पण स्वीटनेस भरपूर होता त्यामध्ये.
हां बर.
पण साईज ह्या वर्षी वाढली.
वाढलेले.
हा.
ज्यावेळेला सेटिंग जास्त होते त्यावेळेला साईज कमी व्हायला पाहिजे होती.
कमी व्हायला पाहिजे.
ह्यावेळेला काय झालं, साईज पण भरपूर झाली, सेटिंग पण भरपूर झाले.
आणि सेटिंग पण झालं, सेटिंग भरपूर.
ह्या झाडाला बघतो, ह्या झाडाचं वय किती आहे टोटल आपल्या ह्या बागेचं? आपल्या
आता ह्या जूनला 5 वर्ष होतात, येणाऱ्या जूनला.
बहाराचं किती वर्षी?
बहाराचं तिसरं वर्ष.
त्या झाडाला बघायला गेलो तर सर फळांची संख्या किती असेल अंदाजे?
50-60 जरा ह्या झाडाच्या वयाने 20 मानतात लोक.
हां,
म्हणजे शेतकरी म्हणतात की 20 भर आले तरी बी झाडाला ठीक आहे, वयाच्या मानाने ठीक आहे.
आंबे 20 आले तर लई झाले आहे की नाही?
हा हा.
आता आपण ह्यातले एका झाडाच्या एका कोपऱ्याला जर बघू, ह्या एका लाईनचे फक्त आंबे जर मोजून दाखवा. एक
एक, दोन, इथं 70 वर असतील.
कुठं
इथंच एक 50 वर असतील इथं.
तुम्ही बसलाय त्या डोक्यावर नुसतं किती आहेत?
50 वर.
50 भर आहेत. आणि ह्या बाजूला पकडलं ह्या आणि झाडाच्या पलीकडे बाजू साहेब, पलीकडे पण आंबा आहे का हो?
हो.
भरपूर आहे, आहे का नाही? असं एकच झाड नाही साहेब, ह्यातलं कुठलं जरी झाड बघितलं तर अगदी भरगच्च माल लागलेला आहे.
आहे.